Vasai Virar परिसरातील अनेक तरुण आणि तरुणींनी नेत्रदीपक यश मिळवलेलं आहे. असंच यश वसईतल्या छोट्या म्हणजे उमेळमान गावातल्या भाविक पाटील याने मिळवलेलं आहे. भाविक पाटील हा इंडियन फोर्समध्ये जॉईन झालेला आहे आणि अवघ्या 19व्या वर्षी त्याने हे यश मिळवलेलं आहे. 10वीनंतर त्याने आर्ट्सचा डिप्लोमा केला आणि म्युझिशियन्स म्हणून आज तो इंडियन आर्मीमध्ये लागलेला आहे. लहानपणापासून याला बँड पथक वाजवायची आवड होती आणि याआधी तो ब्रॉस बँडमध्ये देखील त्याने आवड म्हणून वाजवलेले आहे. ढोल आविष्कार ढोल पथकमध्ये देखील त्याने आवड म्हणून वाजवलेले आहे आणि ह्याच आवडीचं त्याने करिअरमध्ये निवडलं आणि इंडियन फोर्समध्ये तो आता जॉबला लागलेला आहे. यासाठी त्याने लंडनहून त्याने डिग्री देखील हासिल केली होती आणि आज इंडियन आर्मीमध्ये तो कामाला लागलेला आहे आणि येत्या 24 तारखेपासून त्याला पुन्हा एकदा जॉईन व्हायचं आहे. आपल्याला ज्या क्षेत्रात आवड होती त्या क्षेत्रात म्हणजे इंडियन आर्मीमध्ये म्युझिशियन पदावर हा रुजू झालेला आहे आणि उमेळमान सारख्या गावातल्या छोट्या गावातल्या एक आगरी मुलाचं हे यश संपादन केल्यानंतर संपूर्ण पालघर जिल्ह्याचा विजय असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्या या यशानंतर वसईतल्या उमेळमान गावामध्ये कमालीचं उत्साहाचं वातावरण पसरले. उमेळमान गावातल्या लोकांनी त्याची भव्य मिरवणूक काढली होती आणि ढोल ताशाच्या गजरात त्यांनी नाचगाणं देखील केलं. आपल्या गावचं नाव रोशन झालं, आपल्या वसईचं नाव रोशन झालं आणि आपल्या पालघर जिल्ह्याचं नाव रोशन झालं, अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांनी नोंदवलेली आहे. भाविक पाटील सहित ग्रामस्थांनी नेमकं काय म्हटलं आपण ऐकूया.
Bhavik Patil, AGV Bhavik Patil.
काय म्हणजे कुठचं यश तू संपादन केलंय?
मी इंडियन एअरफोर्समध्ये म्हणजे AGV म्हणून भरती झालो, musician, as a musician air force बँडमध्ये, तर त्यामध्ये मी भरती झालो.
कसा प्रवास होता, त्यासाठी काय शिक्षण काय काय घेतलं तू?
पहिले तर मी ट्रिनिटी कॉलेज ऑफ लंडनवरून सर्टिफिकेट घेतलं ग्रेड 5चं सॅक्सोफोनमध्ये, म्युझिशियन म्हणून ग्रेड 5चं सर्टिफिकेट घेतलं. मग मी इंडियन एअरफोर्समध्ये अप्लाय केला. मग रनिंग वगैरे झाली माझी, फिजिकल, मेडिकल ते सगळं पास करून मग मी इथपर्यंत पोहोचलो, सिलेक्ट झालं.
आणि याआधी देखील तू ढोल पथकमध्ये वाद्यवादन करायचं?
हां, बँडमध्ये मी न्यू म्युझिकल ब्रास बँडमध्ये पण वाजवायचो, आविष्कार ढोलताशा पथकमध्ये पण वाजवायचो.
तनुज कृष्णा पाटील. माझा पोरांनी यश केले, मला चांगलं वाटलं, एवढे सगळं प्राऊड ऑफ.
खरं म्हणजे आपल्या मुलांमध्ये फार मोठं कॅलिबर असतं, परंतु आपली मुलं कुठेच जात नाहीत. परंतु ह्या मुलाचं अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी ह्या बाबतीत सर्व माहिती घेऊन, कोणालाही माहिती नसताना ह्या सगळ्या बाबतीत आपण विचार करतो की बँडमध्ये जाणारा मुलगा वेस्टेज असतो किंवा ढोलताशा पथकमध्ये जाणारा मुलगा वेस्टेज असतो, परंतु त्याच्यातूनच ह्या मुलाने फार मोठी किमया केलेली आहे. आणि ह्या उमेळमान गावासाठी नव्हे, वसई तालुका नव्हे तर पालघर जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब आहे. कारण आतापर्यंत एअरफोर्समध्ये कोणी गेलेलं नाही, भले तो अग्निवीर असेल, परंतु त्याच्या प्रयत्नाने तो यापुढे त्याच्यामध्ये चांगलं नाव कमेल आणि आमच्या गावाच्या जोडीला या पालघर तालुक्याचं सुद्धा नाव, पालघर जिल्ह्याचं सुद्धा नाव तो करेल अशी आम्हाला आशा वाटते. आणि आज या ठिकाणी मला एवढंच सांगावं असं वाटतं की आपल्या आईवडिलांनी आपले मुलं ज्या क्षेत्रामध्ये नाव कमवू इच्छितात तिथे त्यांना पाठवायला पाहिजे.
तो मुलगा असो की मुलगी असो, त्यांना जर तुम्ही पाठवलं, त्यांना जर तुम्ही प्रोत्साहन दिलं तर तुमचं नाव नक्कीच नक्की निश्चित ते उज्ज्वल करतील आणि तुमच्याबरोबर तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या समाजाचं सुद्धा नाव ते उज्ज्वल करतील. आज आमच्या आगरी समाजासाठी सुद्धा मोठी अभिमानाची बाब आहे, कारण प्रत्येकाने आणि माझी प्रत्येक आईवडिलांना विनंती आहे की त्यांनी आपल्या मुलांना पुढे प्रोत्साहन द्यावं.